नियमांची पायमल्ली करत नागरिक पर्यटनामध्ये गुंग असल्याचं पाहायला मिळालं. रविवार आहे आणि त्यामुळे धरण परिक्षेत्रामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी सुद्धा दिसली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, पाहूयात.
रविवारचा दिवस आहे आणि पर्यटनाच्यासाठी म्हणून खडकवासला धरण परिसरामध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक जमा झालेले आहेत. भुशी डॅमची जी गोष्ट आहे ती ताजी असताना जीव धोक्यात घालून या सगळ्या पर्यटन क्षेत्रात प्रवास जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. जे पर्यटक आलेले आहेत अगदी धरणाच्या काठापर्यंत जाण्याचा प्रयत्न, एकीकडे अशा पद्धतीच्या दुर्घटना घडत असताना पुन्हा एकदा त्याच त्याच चुका ज्या आहेत त्या पर्यटकांकडून होताना पाहायला मिळतात. थेट धरण क्षेत्र जे अगदी त्याच्या लगत जाण्याचा जो प्रयत्न तो पर्यटकांकडून होताना अजूनही पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या दुर्घटना घडतात, मात्र पर्यटकांकडून अजूनही जी आहे ती खबरदारी या ठिकाणी घेतली जात नाही. अत्यंत धोक्याच्या पद्धतीनं धोक्याची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी जाऊन पर्यटक जे आहेत तो पर्यटनाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतात खरा, पण त्यातून जे धोके उद्भवतात त्याची उत्तरं कोणाकडेही नसतात. आपण जर आत्ता या धरण क्षेत्रामध्ये जर बघितलं तर मोठ्या संख्येनं पर्यटक जे आहेत ते पर्यटनाच्या निमित्तानं खडकवासला धरण परिसरामध्ये आलेले आहेत. आपण ही जर सगळी गर्दी बघितली पर्यटकांची तर मोठ्या संख्येनं पर्यटकांची या ठिकाणी वर्दळ आपल्याला बघायला मिळते. मात्र जीव धोक्यात घालून पर्यटनाचा जो प्रयत्न आहे तो अजूनही या ठिकाणी होताना बघायला मिळतो. खरं म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या सूचना उपाययोजना सांगितल्या गेलेल्या असताना देखील पर्यटक कुठल्याही गोष्टीचं भान जे ते ठेवत नाहीत आणि अशा पद्धतीनं धोकादायक जो प्रयत्न आहे जीव मुठीत घालून अशा पद्धतीनं गरज नसताना वेडावाकडा प्रयत्न पर्यटन करण्याच्या आनंदाच्या पायी म्हणून जीवाची कशी बाजी लावली जाते याचा पुन्हा एकदा प्रत्यय आपल्याला या खडकवासला धरण परिक्षेत्राच्या सगळ्या भागांमध्ये येताना बघायला मिळतोय. तेव्हा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजले सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.